अच्छा, या खाली.
ते कचरा बी करता हे करायचं विकास राहतात जसे बी लेकर आता.
जा नीचे.
ए, चला
जाऊ दे. इकडं बाहेर लक्ष नाही. या आतमध्ये या, रूम मध्ये या सगळ्या बायांनी.
बघ कसं पडायचं, गोळ्या पडायचं बघ, बाटल्या बिटल्या. बघ बघ.
उसका भी निकाल.
बघ बाटल्या.
या ना खाली, या ना तुम्ही.
बघा बाटल्या. कोणी येईल भी वाटायला का काय?
या.
नाही म्हणजे आमच्या लहान हा.
ऐका, मी बोलून मी बोल- नमस्कार. आज आपण बघू शकता, ज्या परिसरात आपण उभा आहे त्या परिसराचं नाव शिवनेरी नगर आहे आणि शिवनेरी नगर हनुमान मंदिर परिसर एम I D सीच्या पाठीमागे. आपण बघ, ह्यो जो रूम बनलाय फक्त दारूचा नशाखोर अड्ड्यांखोरांसाठी आहे. त्यामुळं आज लहान लहान पोरं एवढी वेठीत झालेत, पागल झाले ते. एवढीशी पोरं जे पंधरा वर्षाची, बारा, ते नशा करायला लागलात. आज तुम्ही बघू शकता इथं हे किती दारूच्या बाटल्या आहेत. ठीक आहे. या दारूच्या बाटल्या बघा, हे बघा, हे गांजाच्या पुड्या.
इकडं त्या
द- कुणाचं पोलिसाचं प्रवेश प्रशासन कुणाचं याच्यावर ध्यान नाही. यांचं महिलांचं असंच म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला पण वारंवार सांगितलंय, पण कुण आणि जे आहेत आजी माजी कोण इथले लीडर लोक, त्यांना पण सांगितलंय, पण ह्या पुढे जर इथं कुणी बसलं तर त्याची गाठ आता आमच्याशी आहे आणि ह्या महिलाच त्यांना मारहाण करतील. आज तुम्ही त्यांना सडेतोड उत्तर द्या. तुमचं म्हणणं काय सांगा, त्याच्यामुळे नशेमुळे काय होतंय परिसरात आपल्या? बोला, बोल बोल बिंदास.
आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी इकडे यायचं नाही. आणि आणि जी
कुठली पोर आहेत ती?
कुठले कुठले कुठले
कुठली
कुठले काय आता
आपल्या एरियातले येतात.
नाही पि- पितात ना पोरं त्यांनी
कुठले एरियात आता
आपल्या
यायचं नाही.
आपल्याला काय नाव
परिसरातली पोर आहेत.
हा, पिणारी पोरं
आपले बाई बाहेरची येत्या काही.
आपले बी येतात, बाहेरचे बी आणतात ते लोक, पोरं मित्र.
इकडे येणार येणार पाहिजे. ते कसं आहे, लहान पोरांना पण सवय लागेल, ती लागेल, मोठ्या माणसाला पण सवय लागेल.
ते आम्हाला ओळखत नाहीत, आम्ही त्यांना ओळखत नाही. बाहेरचे पण पोरं येतात, आपल्या एरियातले ओळखू शकतोय.
आजूबाजूची इथली पोरं खूप चांगले आहेत, नाही असं नाही, पण त्यांनी इकडे यायला नाही पाहिजे.
निकाल. फोडा बिंदास, फोड फोड.
बरं आहे, बरोबर आहे ना? फोडायचं ना.
घ्या घ्या घ्या, फोडा बिंदास.
सब बच्चे बर्बाद होंगे कि एक जन बर्बाद होंगे?
आज लहान लहान पोरं वाटोळं व्हायला लागले नशेमध्ये आणि एवढा मोठा परिसर, त्याच्यामध्ये एवढे मोठे नशाखोर लोक पोरं राहायला लागले, म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे.
बस झालं एवढं.
बघू शकता तुम्ही.
दमानं फोडा, फोड सगळं काय फोड, सगळं फोडा रे.
साईडला होता.
हा,
या बघितलं, बोलू तसं परिसर.
हो ना.
इथले स्थानिक जेवढे लीडर आहेत फक्त मतासाठी येतात, पण कुणाला कुणाची लेकरं वाटोळ होतंय, कुणाच्या घरात काय होतंय, कुणाला काय घेणं देणं नाही. पण ह्याच्या पुढे जर इथं कुणी बसलं तर त्याची गाठ आता मनसेची आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे आणि या महिलांना पण सांगून ठेवतो, जो कोणी त्याला गरम पाणी त्याच्या अंगावर टाका, कुत्र्यासारखं त्याला मारा, पण इथं आपल्या परिसरात आपल्या पोरांचा वाटोळा आयुष्य होऊ नका देऊ.
हे जेवढ्या लीडरला लोकांना पण सांगतो, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. लहानाचे मोठे तुम्ही इथं झाला आणि तुमच्या दारासमोर एवढी हे होतंय, थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आज लहान लहान पोरांचं वाटोळं झालं आयुष्य. हे काय आहे? काय आहे? काय आहे? बघा हे काय आहे? काय आहे? काय आहे बघा, काय दारू बघा.
नाही, पाच दारू दारू
आल्या. आज लहान लहान पोरांचं आयुष्य बर्बाद झालं या दारू बघा. हे परिसर बघा.
जावं
हा थांबा थांबा इकडे.
नाही, थांबा.
दारूच्या बाटल्या हे बघा, हे बघा दारूच्या बाटल्या, हे क्वार्टरच्या बाटल्या बघा, त्या दारूच्या बाटल्या. तुम देख. विनंती, लवकरात लवकर हे बंद झालं पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाला पण, आज आम्ही तर पोलीस स्टेशनला जाऊन तर भेटूच, पण त्यांना पण पोलिसांना विनंती, एक तरी राऊंड दोन दिवसाला इथं झाला पाहिजे. आणि जेवढे बेवडे गंजडी लोक आहेत त्यांना सगळ्यांना इथनं हाकललं पाहिजे. बघत बघू शकताय किती बाटले दारूचे बघा. जो कोणी या प्रॉपर्टीचा मालक असन त्या हरामखोरांना माझं एकच सांगणं आहे, त्या रूममध्ये जर आकार कोणी जर बसलं त्याला कसे घोडे लावायचे ना ते आम्ही लावू, पण कुठल्या पोरांचं आयुष्य बरबाद झालं नाही पाहिजे.
कोणी येत नाही इकडे बघायला.
कोण कुठले पोरं इथं येऊन अशी नशा करतायत, काय करतायत. अजून माता भगिनी लहान लहान मुली राहतात, उद्या एखाद्या मुलीला आणलं इथं काय तिच्यावर अत्याचार झाला, बाईसंग कुणी छेडछाड केली, त्याला जबाबदार कोण राहणार?
आणतो कसं.
इथले जेवढे ना ने खाली लीडरकी करायची आणि आपली घरं भरायची हे सोडून द्या. अरे या लोकांनी तुम्हाला निवडून दिले, काय केलं त्याचं तरी बाजारात भान ठेवा. हेच आमचं मागणं आहे. तीन तीन चार चार वेळा तुम्ही लोक दोन दोन वेळा नगरसेवक झाले, पण तुम्हाला परिसरात ध्यान देण्यात येत नाही. आणि एवढे लीडर आहेत, फक्त तुम्ही सांगता आमचा मतदारसंघ आहे, पण मतदारसंघात काय चाललंय, काय चाललंय बघितलं आज तुम्ही? हे नशा किती. आज या महिलांनी स्वतःनी मला दोन दिवस हे करतायत, त्यांनी आज बोलून घेतलं, बघा दादा आमच्या इथं काय आहे.